जे धनंजय मुंडेंना जमलं नाही ते निंबाळकरांनी परफेक्ट करून दाखवलं. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी स्वतःसाठी सेफ ग्राउंड तयार केलाय. निंबाळकरांचा मुंडे होईल का? नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, धनंजय मुंडे यांना Santosh Deshmukh प्रकरणामुळे स्वतःचं मंत्रिपद गमवावं लागलं. आरोप, प्रश्नांचा भडीमार आणि शेवटी राजकीय विजनवास त्यांच्या वाट्याला आला. अगदी अशीच परिस्थिती फलटणमध्ये सुद्धा निर्माण झाली. महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाही अडचणीत आणलं. विरोधक आक्रमक झाले, वातावरण तापलं. पण निंबाळकरांचा मुंडे होईल का असे प्रश्न विचारले जात असतानाच या स्टोरीमध्ये एक ट्विस्ट आला आणि अवघ्या 8 दिवसातच निंबाळकर यांनी विरोधकांनी सोडलेले आरोपांचे बाण परतावून लावले. आणि म्हणून आता प्रश्न विचारले जात आहेत की हे सगळं निंबाळकर यांना कसं जमलं? त्यांनी धनंजय मुंडेंच्या चुका लक्षात घेऊन गेम पलटवला का, किंवा खरंच निंबाळकर हे निर्दोष आहेत? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे निंबाळकरांना जमलं ते मुंडेंना का नाही जमलं बरं? या सगळ्या प्रश्नांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला Subscribe करायला विसरू नका. मुंडेंच्या आणि निंबाळकरांच्या बाबतीत घडलेली प्रकरणं जरी वेगवेगळी असली तरी यात अनेक कॉमन फॅक्टर आहेत. बीडमध्ये Santosh Deshmukh यांच्या हत्येमुळे परळीतला गुंडाराज, खंडणी, अनेक हत्या, राखेचं सिंडिकेट आणि नको नको त्या गोष्टी बाहेर आल्या. अगदी त्याचप्रमाणे फलटणमध्येही एका महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणानंतर मुकादमांवर झालेले अन्याय, अत्याचार, ऊसतोड कामगारांचं शोषण, पोलीस प्रशासनाचा नाकर्तेपणा आणि तिथे होणाऱ्या छळांचे आरोप झाले. इतकी प्रकरणं कॉमन असताना तिकडे मुंडेंना त्यांचा फटका बसला, तर इकडे निंबाळकर हे सेफ झाले. ते कसे झाले, का झाले याची तुलना करून स्टेप बाय स्टेप हे सगळं समजून घेऊयात. यातलं सर्वात पहिलं आणि मोठं कारण आहे मुंडेंचं शांत बसणं. बीडच्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर अनेक आरोप झाले, त्यांना चहू बाजूने घेरलं गेलं, पण धनंजय मुंडे यांनी त्यावर मौन बाळगलं. मुंडे कुठल्याच आरोपावर बोलले नाहीत, त्यांना त्यांच्यावरील आरोप टॅकल करता आले नाहीत. त्यांनी जवळजवळ 200 दिवस मौन बाळगलं होतं आणि त्या मौनाचा फटका त्यांना कसा बसला हे त्यांनी स्वतः बोलून दाखवलं. आणि इकडे निंबाळकरांवर आरोप होत असताना निंबाळकर अजिबात शांत बसले नाही. निंबाळकरांनी तर सर्वच आरोप पुराव्यानिशी खोडून काढले आणि फलटणमध्ये स्वतःचा दुग्धाभिषेक सुद्धा करून घेतला.
आणि निंबाळकर यांच्या याच भूमिकेमुळे आणि त्यांच्या प्रेझेंटेशनमुळे निंबाळकर यांनी या प्रकरणात विरोधकांना चितपट केलंय असं बोललं जात आहे. यातलं दुसरं कारण असं आहे की धनंजय मुंडेंवर त्यांच्या जिल्ह्यातील सर्वच नेते त्यांच्यावर आरोप करत होते. त्यांच्या पक्षातले असो, त्यांच्या विरोधातले असो की मग त्यांच्यासोबत सत्तेत असणारे पक्ष असो. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटीलही त्यांच्यावर जोरदार घणाघात करत होते. इकडे निंबाळकरांच्या बाबतीमध्ये परिस्थिती थोडी वेगळी होती, कारण निंबाळकरांवर त्यांच्या जिल्ह्यातला कुठलाच नेता थेट आरोप करत नव्हता. तर ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे आणि शरद पवार गटाचे Mehboob Shaikh यांनी मोठ्या प्रमाणात आरोप केले होते. इव्हन रामराजे निंबाळकर यांनी सुद्धा थेट म्हटलं की मी निंबाळकरांवर कुठलाही आरोप केलेला नाहीये. आणि यामुळेच असं म्हटलं गेलं की धनंजय मुंडेंना Santosh Deshmukh प्रकरण हाताळता आलं नाही आणि इकडे निंबाळकर यांनी मात्र ते सहजपणे हाताळलं. यातलं पुढचं महत्वाचं कारण म्हणजे या दोन्ही नेत्यांचा असलेला राजकीय पक्ष. धनंजय मुंडे अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत तर निंबाळकर हे भाजपात आहेत. भाजप अजित पवार किंवा शिंदे यांच्या नेत्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे कमजोर करण्याचा प्रयत्न करतं. ही चर्चा भाजपबद्दल नेहमीच होत राहते. इतकंच नाही तर भाजप वेळोवेळी मित्र पक्षाचं खच्चीकरण करतं असे सुद्धा आरोप त्यांच्यावर विरोधकांकडून केले जातात. असं म्हटलं जातं की भाजपने धनंजय मुंडे यांना डॅमेज करण्यासाठी सर्व यंत्रणा लावली होती. त्याचाच भाग म्हणून सुरेश धसही त्यांच्यावर आरोप करत होते. त्यातल्या त्यात जो परळी भाजपचा गड म्हटला जायचा त्याच परळीत धनंजय मुंडे यांनी भाजपचा पराभव करत स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं होतं. म्हणून धनंजय मुंडे कमजोर होणं हे भाजपासाठी कधीही फायद्याचंच ठरत होतं. त्यामुळे ते प्रकरण धनंजय मुंडेंना जड गेलं. आणि इकडे मात्र निंबाळकर भाजपचे असल्यामुळे आणि महत्वाचं म्हणजे सहकार क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे त्यांच्यावर भाजप किंवा सत्ताधारी पक्षातील लोकांनी फार जास्त काही टीका केली नाही, त्यांना अडचण निर्माण केली नाही. म्हणून निंबाळकर या प्रकरणातून सहजपणे बाहेर पडले असं सुद्धा बोललं जात आहे. यातलं शेवटचं कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून मिळणारी क्लीन चिट. Devendra Fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक प्रकरणं घडली. त्या अनेक प्रकरणांमध्ये अनेक मंत्र्यांची नावं पुढे आली. त्यात धनंजय मुंडे असो, संजय शिरसाट असो, योगेश कदम असो की मग केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ असो, या सर्वांच्याच प्रकरणांमध्ये मुख्यमंत्र्यांनी कुणालाही क्लीन चिट दिली नव्हती. मुख्यमंत्र्यांनी त्यावर महत्वाचं भाष्य केलं नाही. इतकंच काय तर माणिकराव कोकाटे यांना शिक्षा म्हणून त्यांचं डिमोशन केलं गेलं, पण मुख्यमंत्र्यांनी निंबाळकर यांना तिसऱ्याच दिवशी क्लीन चिट देऊन टाकली. म्हणून निंबाळकर हे वेगळे ठरले. थोडक्यात प्रकरणाचा तपास अजून सुरू आहे, आरोपांच्या फैरी सुरू आहेत. निंबाळकर यांनी प्रेझेंटेशनद्वारे आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी काही पुरावे सुद्धा सादर केले. त्यावर सुषमा अंधारे यांनी पुन्हा काही आरोप सुद्धा केले. Mehboob Shaikh यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला.
हे सगळं काही सुरूच आहे. हे प्रकरण अजून थांबलं नाहीये. यात दोषींची संख्या सुद्धा वाढू शकते. विरोधक वेगवेगळ्या मागण्या करतायत, पण तुर्तास निंबाळकर यांनी स्वतःसाठी सेफ ग्राउंड केलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.